हे बघा मी मित्रांनो सॉक्स घातले, आता चाललो.
पोचला का स्कूलमध्ये?
फोन कर ना, मी माझ्याकडे फोन आहे. हॅलो,
हॅलो.
कुठं आहेस?
घरी.
घरी?
हो.
कुठे आहेस आता तू?
मी घरी आपल्या.
घरी वय.
हो.
जेवण केलं?
हो, जेवण केलं.
कधी?
आत्ताच केलं थोड्या वेळापूर्वी. तू कुठे आहेस?
मी पुण्याला.
पुण्याला गेला?
हम्म उगाच.
का बरं? उगच तरी का? काही काम होतं का तुझं?
हा,
काय काम होतं?
माझ्या friend चा birthday होता म्हणून आलो होतो.
कोणत्या friend चा birthday होता?
माझ्या friend चा.
हो.
फोनवर बोल ना.
कोणत्या friend चा birthday होता तुझ्या?
माझ्या
हम्म.
आला होता नाही दीदीचा.
आरव. अच्छा, ओके मग.
दीदी पुण्याला आली.
बर. आणि मग केला का birthday सेलिब्रेट?
हा के हा केला ना.
Birthday celebrate केला?
हा केला ना.
बर. मग आता काय करतोस?
आता मी बसलोय.
बसला?
हा केक खात.
केक खात बसला?
हा.
बर. तुझे फ्रेंड्स कुठे आहेत?
नाही, फक्त एकटंच आलो विराजन मीच.
हम्म. तू आणि विराज गेलात फक्त?
हा.
अच्छा. मग रिटर्न कधी येणार?
संध्याकाळी.
संध्याकाळी बसणार का?
हा, संध्याकाळी उठल्यावर बसमध्ये येणार आहे.
बर. कशा कशामध्ये येणार आहे?
माझी माझ्या ट्रॅव्हल मध्ये. ही माझी ट्रॅव्हलची चावी.
ट्रॅव्हलमध्ये येणार?
हा, ही माझी ट्रॅव्हलची चावी.
बर. मग ये लवकर.
हा.
मला आठवण येते तुझी.
बरं.
हो, ये लवकर हां.
हा.
ओके.
हा.
बाय.
बाय.
ठेवू का फोन मग?
हा.
आलो आज.
आला?
हा.
ओके.
पाणी दे.
धर घे पाणी. थकलास का तू?
हा.
खूप थकला?
हा, एसटी मध्ये बसून बसून.
एस टीमध्ये आला की ट्रॅव्हल्समध्ये?
ट्रॅव्हल्स मध्ये आलोय.
अच्छा.
ट्रॅव्हल्स मध्ये बसून बसून लई कंटाळा आला आता.
कंटाळा आला?
हा, ट्रॅव्हल्स मध्ये बसून बसून.
ओके. झोपी चालला मग आता, झोपलास का?
हा.
Okay, bye.
Bye.